तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर 2 नोव्हेंबर रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस हा कसा असणार आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि तीच अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्यावरती दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजीचा पावसाचा अंदाज हा अपडेट करण्यात आलेला आहे. तर तो आपण इथे सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मग आता आपण पाहूया. तर यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता नांदेड, त्यानंतर परभणी, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिकचा संपूर्ण भाग येथे आहे, अहिल्यानगर, त्यानंतर बीड, लातूर, त्यानंतर सातारा, पुण्याचा संपूर्ण भाग यामध्ये असणार व साताऱ्याचा देखील संपूर्ण भाग यामध्ये आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर हे सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता जे की मी लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत. या सर्व जिल्ह्यांसाठी देखील ग्रीन अलर्ट हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे. पण येथे एक विशेष बाब म्हणजे तुम्ही हे विजेचं साईन पाहू शकता जे की या सर्व जिल्ह्यांसाठी कॉमनली ही प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस, मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा 2 नोव्हेंबर रोजी पाहायला मिळणार आहे. आणि अशा प्रकारचा अंदाज आहे की येथे या जिल्ह्यातील कोणत्याही भागामध्ये कुठेही विजांचा कडकडाट पाहायलाच मिळू शकतो व त्याचबरोबर काही हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा देखील होऊ शकतो. अशा प्रकारची देखील शक्यता प्रादेशिक हवामान केंद्राने 2 नोव्हेंबर रोजी या सर्व जिल्ह्यांसाठी वर्तवलेली आहे. तर त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की त्यामध्ये देखील हवामान कसं असणार आहे. त्यामध्ये आता तुम्ही येथे पाहू शकता सोलापूर, सांगली, त्यानंतर रायगड, मुंबई आहे, ठाणे, पालघर, त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता बुलढाणा, अकोला, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वाशिम व त्याचबरोबर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारदरा व गडचिरोली. एखादा जिल्हा जर राहिला असेल तर ॲडजस्ट करा, नाहीच राहिला तर तुम्ही पाहू शकता हे देखील सर्व जिल्हे ग्रीन अलर्टमध्ये आहेत जे की मी लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत. पण या जिल्ह्यामध्ये ना विजेचं साईन दाखवण्यात आलेलं आहे ना कशाही प्रकारचा अहवाल या जिल्ह्यासाठी अपडेट करण्यात आलेला आहे. येथे फक्त नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा हा प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे. पण तरीही या जिल्ह्यातील काही ठिकाणी हा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा वातावरणानुसार पाहायला मिळू शकतो. अशा प्रकारची देखील माहिती या प्रादेशिक हवामान केंद्राने नकाशावरती अपडेट केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आजचं जे हवामान आहे म्हणजेच 2 नोव्हेंबर 2025 रोजीचा पावसाचा जो अंदाज आहे तो काही अशा प्रकारे असणार आहे. राज्यामध्ये कुठेही येलो अलर्ट हा देण्यात आलेला नाही, पण तरी देखील हवामान हे बदलू शकतं आणि पाऊस देखील बदलू शकतो आणि त्यानुसार काही काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो आणि काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील 2 नोव्हेंबर रोजी पाहायला मिळू शकतं. अशा प्रकारचा देखील अंदाज हा प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता 2 नोव्हेंबर 2025 रोजीचा हवामान अंदाज काही अशा प्रकारे असणार आहे. सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस काही अशा प्रकारचा असणार आहे. तर ही होती माहिती 2 नोव्हेंबर 2025 रोजीची पावसाच्या अंदाजाविषयीची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.